इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघामधील जनतेच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या आत्तापर्यंत सुटलेल्या नाही, घरकुल योजना असेल शबरी त्यांच्या, जलजीवन मिशनची अपूर्ण कामं असतील, विधवा पेन्शन आणि पीक विम्याची भरपूर समस्या अजून लोकांची तशी प्रलंबित आहे. या सर्व समस्या, त्याच्या पलीकडेही अजून काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, त्याचसोबत आमचे काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जनसंवाद दौरा जनतेपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दिनांक 24 जून 2024पासून सुरुवात करत आहोत. तरी मला नक्कीच विश्वास आहे, या जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून या इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या नक्कीच समस्या सुटतील आणि नक्कीच त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहील. आणि